आई हो का, हो, गजरा लावते तुमच्या डोक्याला.
ए अगं ना मला गजरा फिजरा मी काय कवा लावलाय का?
थोडासा आणलाय. हो का, थोडासा आणलाय. आवाज असतंय आई आता.
पुरी सुरीना लिहायचं असतंय का मला असतंय गजरा? डाग दागिना घ्या की एवढा.
अहो आई, तुम्हाला कानातल्या बुगड्या केल्या 13,000 रुपयाच्या.
बघ मोय किती किती घ्यायचंय?
हो 13,000 रुपयाच्या बुगड्या केल्या, माझीच मोड होती अर्धी तर.
पुन्हा नंतर त्याला आणि पुन्हा नंतर त्याला साडी घेतली तुम्हाला.
आईला काय लावायला बसलं चांगलं वाटत नसतं ती येडी म्हणे काही
काय तर
वाटत असतंय काय नाही आता.
म्हातारपणाला.
म्हातारपणी ढोबळा म्हणी.
आम्ही नटविल्यावर लयच असतंय, त्या काय स्वतः नटायलाच का? राहू द्या आई, आणि चला साडी घाला.
ए ही भरणी उचला, चला आवला.
तिला साडी घाला तर लागेल 2-4 वर्षी चांगली.
अगं माय, आईला लय ठासून ठासून
आता तिथं काय बघायचं या? त्याला कितीतरी घुंगर बांधायचे, चाळ बांधायचा आहे, पिना गो पिना फुगे लावायचे.
पिना लावायच्या आमच्या वनी.
गजरा मोगऱ्याचा, अगं सोन्याचा गजरा,
हो तुम्हाला तर करण्याना धरणं दिसतीच बोलण्याची सुराणी आहे, करणी ना धरणी.
आग चांदीचा पाटावर सोन्याचा गजरा.
चल इकडे लाव.
हिच्या मला बांधतो.
कमरात लात घाला.
हिच्या मला बाईनं घातला गजरा, माझ्या बायकोला लागत्या लोकांच्या नजरा.
हो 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 नजराच
आले ठुमकत ग आले नकरत ग आले ठुमकत ग मान मुरडत ग हिरव्या राणी सोन्याचा गजरा कसा वाटत?
ठीक आहे
कवा घेऊन दमलाय का नवरा ही?
अगे आता म्हातारपणाला आग सुना नटवायल्यात काय म्हातारपणा नवऱ्यानं नसतंय आता.
हो तिकडे सोनं नटवाय, नवऱ्यानं नटवावं लागतंय खरं तर.
सुनाचा मान आहे, सुना नटवायला लागल्या सासूला, सासू चांगली आहे म्हणून.
हो लय चांगली.
बर बुतडा लय भारी दिसायला बाबा आईला.
आणि तू चांगली नसती तर तुला जवळ सुद्धा नसती.
घाल साडी पटकन, का साडी घाल.
गाणं कसं काय जगात झालं?
चला हीच घालते नक्कीच.
काय बाया मावशीचं उरकत नाही. मावशी, ऐ माय मावशी,
उरकाला का नाही माहित तुमचं?
अहो सर गाव गेलं की तो कवा तुम्हाला जायचंय पुंजाय.
चला चला चला.
आम्ही
अहो काय माय,
सगळं झालं की
तुमच्यासाठी थांबलात की.
चला.
चला माय मावशी लवकर पटदिशानी,
कधी
हो
तुमचा उरकायला पण नाही माय.
जायचंय?
चला माय.
चला की चला पिस घे.
अहो
काय माय मावशी,
मला बी दुसऱ्यांचा पूजा आहे त्याची.
अहो तुम्हाला काय माहिती आहे का नाही जुनी खबर?
काय
हा चांदीच्या पाटावर सोन्याचं ताट आणि हिच्या मालाच्या इकडे बघा केसाला गजरा, हे बघा गजरा.
बाय बाय
गजराचा थाट म्हणा
आणि
बाय.
गजरा.
गजऱ्याचा ठाट हिच्या मला बाईचा.
नाना आणल्यात आमच्या पाटात जाऊन
हा
हो
गजरे.
तुम्हाला आणलं का कोणी?
ही बघा,
बघा मालचं
हा
ही बघा.
आमचं बघा मग
हा
तसं काय ढिलं पडतात का?
माय नाना, आवाज संक्रांत हाय, संक्रांतीचं एखादं नाव घ्यावं मावशीवर जरा.
हा मग नावच घ्यावं लागतंय का?
हा नाही चालत.
नाही घेतलं तर नाही का चालत? बरं ऐका, काना जरा उघडे करा. दिवळी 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 होता लसूण, दिवळी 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 होता लसूण, हिच्या मला बसली रुसून तर मी बसलो नटून.
बया
अगं माय चला
नाही ना, खाल्लं
जमलं का?
जमलं.
कुठं आहे ताटावर?
नमस्कार माय बाप, सगळ्याला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी तुमच्या सगळ्याची लाडकी जान्हवी धनेगावकर उर्फ जानू. तर आज मी तुम्हाला ना एक मकर संक्रांतीवर हे म्हणून दाखवणार आहे, मनी म्हणजेच की शायरी. बघा तर आता ऐका सगळेजण. आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, आठवण सूर्याची साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा थांबा एकच मिनिट, एक मिनिट जरा थोडीशी झाली. मग मी हे घेते. मराठी अस्मिता मराठी मन, मराठी अस्मिता मराठी मन, मराठी परंपरेची मराठी शान, आज संक्रांतीचा सण घेऊन आला नवचैतन्याची खाण. सर्वांना तिळगुळ घ्या, सर्वजण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि गोड गोडच राहा सर्वजण आमच्यासोबत.
मराठी मराठी अस्मिता मराठी मन मराठी मराठी परंपरेची मराठी शान. आज संक्रांतीचा सण घेऊन आला नव नव्या नव काय नवचैतन्याची खान.
नवचैतन्याची खान.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि सगळेजण गोड गोडच राहा. आले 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 गे माय, हातीचा पिल्लू आलं गे माय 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 माय.
आले आले बघा.
काय माय
माय नुसता मोबाईल मध्ये तो डोकं किर झाला की माय नुसता मोबाईल बघायली या.
त्या मोबाईलामध्ये काय तोंड घालून
का उरकायचंय तुमचं?
अय, तुला काय जास्त दिसायलाय का मोबाईल बघायला
असताया
मोबाईल बघा बघा बाई, हातीचा पिल्लू मोबाईल मध्ये अजून तोंड घालायली या.
म्हणून? बघ मग खुशाल हात.
मग आम्ही पुणेकरी आहेत की मग आम्ही थोडीच गावातले आहेत.
माय काय पुणे करीन बाया बाया काय पुणे करणी हाय ह्या. ह्याला हाय का उरकायचा, ह्याला पत्ता हाय का अजून? कधी उरकायचंय कधी जायचंय?
गावात गेले तर का मग आता आपल्याला जायचंय बाबा.
बघा कशी दिसते मी.
अयो हातीचा पिल्लू काय बोलती.
हातीचा पिल्लू होय बाय बाबा, ती कुठे ना आली गोय माय.
धर रे, धर रे.
अग काय आयलं लावलं या, काय दिसायली या.
कुठून आली ग?
वक्त त्याच्या हाता पायाची, वक्त त्याच्या नाकाची ग,
तुला उरकायचंय का नाही का? होय का उरकायचंय का नाही तुला?
अय, दुसऱ्याला नाव ठेवून
साडी भिजायला लागली पण बाई.
नथ बी गेली, नथ पळाली.
मग तसंच असतं दुसऱ्याला नाव ठेवल्यावर.
माझ्या सुनाला का तशी करायला लागली? माझ्या सुनाला का तशी करायला
माझी बहीण
धरा तुमचा
लागली?
बघ किती छान दिसते पुण्याची आई.
ताट धरा. पुण्याची आया ते मॉडेल आहे की मग पुण्याला कशामुळे राहते?
बघ कसली भारी दिसते, आम्ही दोघी बघ किती छान
गाडी नाही काय तुमच्या
बया
दिसत.
पाहिजे का?
माय
अर्ध्या निर्ध्या नाकाची.
अगं एवढं नाक तरी आहे का?
मला आहे, तुम्हाला आहे का बघा.
मला आहे की माय मरणाचं.
मला हाय माय, आम्हाला मरणाचे नाक आहे तर बघ शेंडा का हाय का तुझ्या नाकाला?
अगं बाई, मग आता काय ते तीच करीत बसायचंय नाही का जायचं?
असे तुमच्या
चला की मग लोक पटिशानी.
चांगली पॅन्ट घातली या.
सायले सायले हे घरी आल्या की ह्यांच्या नुसत्या नाका हाण दोघीचे ते लय जरा नाव ठेवायला.
सायले सायले मी नक्कीच सायले दोघी घर घर फिरून आपट.
काय म्हणले का
अगं आता हे आहे ना उरकायचं नाही का? आता हे बोल बचनच करत बसायचंय का? सगळे दोन्ही वेळा दोन्ही वेळा गेली की
बावड्या?
घेऊ ताट घेऊ.
दे पुढे आम्हाला.
उरका आता, नाही तर हाय असं चला आता घेऊन ताट भरलेले आहे तर.
माय मावशी, ह्याचं कधी ओळखत
काय तर गेल्या सगळ्या बाया.
बघा मावशी बाई, तुमची नात किती गुणाची आहे बाई, आम्हाला फुलं दिले तर की.
बरं बरं चला, बरं झालं दिले. काय तर
पुढे गव्हाणीच उलट.
बरं झालं बाय तुम्हाला फुलं दिले.
नसते दिले तर पुन्हा घोटाळा झाला असता.
नसते दिले तर तिथं देव रुसून बसले असते.
आला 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 गे माय, बच्चा बाहेर काढलेला आला.
आला माय नाकवाशी.
काय माय माझ्या लेकाला बोलाय तरी लागला हो तिकडं.
एक एक बुकी घातली
घातली तर उगं उगं हटकाळ फुटून जाईल.
आता काय मी झोपेन जाईन का? आम्हाला काय जाग येते की?
तुम्हाला झोपेत हाणल्यावर.
होय की.
पुढचं बोलायला कमी राहिला.
हा तिकडे वासायला.
ड्रेस बिरेस घालायचा असेल
नुसत्या हाताला तर इतकं बिहा तयार आहे का?
बघा माझी मेहंदी. चल ग मध्ये.
माशी माझी मेहंदी.
हं, बरं झालं चांगली आहे. चला.
अगं, भावनांग बाळायला. अगं, उरका की माय पटा पटा.
मला साडी घालायची ग.
बाबो, किती वेळ लागत आहे आता बाई साडी घालायला.
साडी घालू
घाल की. नको घालू, पुन्हा घाल.
दिले मी अशी केलेले.
सण झाल्यावर पुन्हा घालते.
उद्या घाल, उद्या घाल.
चल ग.
उद्या घाल.
चला. अगं, उद्या की मागं.
कालवाले करू नका ग.
चला मावडे, चला असं.
चल माय, चल चल.
थांबा, कालाव करू नका, नानाला पैसे देतात का?
हा, ते ह्याचे आहेत की ते हप्त्याचे.
हप्त्याचे.
नाना बी खुश झाले.
तिथं ठुले होते मागाशी, मी उचलले नाही तुम्ही. चला आता आम्हाला साड्या बी नाही.
हा. अगं आवला की बाय, आवला तरी.
बसा वहिनी, धरा गजरा लावा.
अगं मग. अगं बाया गेल्या ग सगळ्या, आल्या सगळ्या ववसून. एक बाई राहत नाही आम्हाला वर्षा बी.
मला असा राग मी येते राग.
घाणार हाया.
त्या सासू सुनाला पाठ बरं दिसतं, कला कला करतात.
आमचा आमचा राजा होता तेव्हा मग आम्ही खंडीभर बायात ववसून येत होते.
आणि आता काही नवीनच निघायला
हे काय आलंय घुबडावणी मागून जायचं. सगळं हाय, वासरू हाय.
बघ बाई मावशी.
लागली मग काय करू आता?
धर ग माय.
बस.